नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि खूप असंही असा उन्हाळा ह्या वर्षी पडलेला आहे. सगळ्यांना अगदी खूप त्रास होतो उन्हाळा उन्हाळ्यामध्ये जे आपल्या शरीरात पित्त वगैरे वाढतं, उष्णता वाढते, तर त्याच्यामध्ये थंडावा देणार आहे kokam sharbat आपण आज बनवणार आहोत. आणि तेही कोकम सिरपपासून. कोकम सिरपच्या बाटल्या किंवा असे कॅन मिळतात बघा, सगळीकडे मिळतात आता दुकानामध्ये, तेच वापरून आपण आज kokam sharbat बनवणार आहे. तर तुम्ही म्हणाल kokam sharbat सगळ्यांना येतं बनवता, त्यात काही नवीन आहे. तर थोडंसं ह्या पद्धतीनं बनवलं तर ते आणखी छान आणि टेस्टी होणार आहे. यासाठी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली मी. तर kokam sharbat बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे बघूया. तर पहिलं म्हणजे सिरप, दोन ग्लास मी सरबत बनवणार आहे kokam sharbat. तर त्यासाठी मी घेतले इथं एक सा सहा ते सात चमचे मी घेतले आहे सिरप. पोह्याचे जे चमचे असतात ते असतील तर तीन चमचे ठीक आहे. हे बघा, किंवा टेस्ट करून तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ते सिरप पण कुठे पातळ असतं, कुठं व्यवस्थित घट्टसर असं सिरप मिळतं आपल्याला, त्याच्यावर अवलंबून असतं. आणि ह्या सिरपमध्ये साखर असते, त्यामुळे साखर घालायची गरज नसते तशी, तर हे टेस्ट करून आपण ते ॲडजस्ट करू शकतो. याशिवाय ह्याच्यामध्ये मी वापरणार आहे सब्जाचं बी. सब्जाचं बी पण आपल्या शरीराला खूप सारं थंडावा देणारं असतं. हे बघा, हे बिन भिजवता जे बी असतं ते दाखवते तुम्हाला, हे असं असतं आणि कुठल्याही आता दुकानामध्ये मिळतं. तर हे थंडावा देणारं बी सब्जाचं बी असतं. हे पाण्यात घालून जरी नुसतं पिलं तरी आपल्या शरीरातली बरीच उष्णता कमी होते आणि शरीराला आपल्या थंडावा मिळतो. हे सब्जाचं बी नक्की सरबतामध्ये घालून प्यायचं आहे आपल्याला यावर्षी उन्हाळ्यामध्ये, तर नक्कीच प्या. याशिवाय हे जे मीठ आहे, काळं मीठ म्हणतो आपण, ते टेस्ट वाढवतं ह्या सरबताची. हे काळं मीठ पण आपल्याला थोडंसं वापरायचं. तर हे काळं मीठ एक मी घेतलेलं आहे. लिंबू घेतले मी, लिंबू पण आपल्याला वापरायचं आहे. मस्त फ्रेश असं सरबत करायचं आहे तयार, तर लिंबू वापरायचं आपल्याला. आणि हे सब्जाचं बी मी भिजवून घेतलेलं आहे बघा, कारण हे सब्जाचं बी आपल्याला भिजवून घ्यायचं असतं. एक दहा मिनिटात भिजतं ते. आधी मी दहा मिनिटं आधी रेसिपी चालू करायच्या आधी टाकलं होतं भिजायला, आणि हे फुलून हे असं होतं. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, खूप आपल्या शरीराला उपयोगी असं असतं हे. आणि वजन कमी करण्यासाठी हे बघा, यासाठी उपयुक्त असं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा हे पातेलं घेतलेलं आहे मी स्टीलचा, त्याच्यामध्ये हे सिरप जे आपण घेतले ते आपण ओतून घ्यायचं आहे.
आणि याच्यामध्येच आपल्याला दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला. माठातलं थंडगार पाणी घ्या किंवा फ्रीजमधलं घ्यायचं असेल फ्रीजमधलं घ्या. मी माठातलं घेणार आहे. तर बघा हा दुसरा ग्लास. आता दोन ग्लाससाठी आपण अर्ध लिंबू पिळायचं याच्यामध्ये. खूप टेस्टी असं सरबत होतं हे, नक्की तुम्ही ट्राय करा हे. ह्या प्र ह्या पद्धतीने केलं ना तर कोकम सरबताची टेस्ट खूप वाढते. आणखी अर्ध लिंबू आपल्याला बास होते. दोन चमचे घालणार आहे मी हे सब्जाचं बी जे आपण भिजवून घेतले ते. काळं मीठ घालायचं आपल्याला. हे बघा एक अर्धा चमचा घातला तरी चालणार आहे. लिंबूच्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या. चिमटभर जे आपण साधं रोजचं मीठ वापरतो ते पण घालायचे. आता हे मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने तुम्ही सरबत नक्की करून बघा कोकम. या पद्धतीने kokam sharbat नक्की करून बघा तुम्ही. आता इथं तुम्ही साखरेची साखर तुम्हाला किती लागते ते टेस्ट करून बघायचे, कारण सिरपमध्ये साखर असतेच ऑलरेडी, पण तुम्हाला जरा जरा जास्ती गोड वाटत लागत असेल तर थोडीशी एक चमचाभर साखर तुम्ही नक्कीच घालू शकता. तर हे टेस्ट करायचे आता, कारण आपलं सरबत रेडी आहे. मिक्स करायचे. मीठ घातले आपण, एक चमचाभर साखर मी घालणार आहे याच्यामध्ये. तर मी आणखी एक चमचा साखर घातलेली आहे, कारण मला थोडं आणखी आंबट वाटत होतं ते. ज्याची त्याची गोड किती आवडतं त्याच्यावर ते अवलंबून आहे, तुम्हाला किती गोड आवडतं. चला तर आता हे सरबत आपण सर्व करूया. मस्त असा थंडगार, किती सुंदर दिसते बघा. त्या सब्जाचं बी वगैरे घातलेले आहे आपण, त्यामुळं जास्त आणखी हेल्दी झालेले. आईस क्यूब्स घालायच्यात आवडत असतील तर.
तयार आहे आपला मस्त असा kokam sharbat. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. टेस्ट तर इतकी छान झालेली आहे, मस्त अगदी खूप छान लागतं. मी नेहमी करते, तर तुम्ही नक्की करून बघा. किती छान दिसते बघा, मस्त अगदी. खूप सारा थंडावा देणारा आणि हेल्दी असा. चला जवळून बघूया आपण. हे बघा, तर हे kokam sharbat तयार आहे पिण्यासाठी. तर ह्या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. तर हे kokam sharbat तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. कारण टेस्ट खूप वेगळी होती त्याचे. लिंबू, सब्जाचं बी, काळं मीठ वगैरे घातलं ना तर खूप टेस्ट वाढते त्याची आणि हे सरबत खूप छान होतं. तर उन्हाळ्यामध्ये हे नक्कीच करून बघा. खूप उन्हाळा आहे, तर दुपारच्या वेळी वगैरे हे नक्कीच करून प्या kokam sharbat. मस्त असं आपल्या जीवाला थंडावा देणार असा kokam sharbat नक्कीच तुम्ही करून प्या. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen marathi चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा. व्हिडिओ आवडला तर लाईकचं बटन नक्कीच दाबा आणि तुम्ही को हे kokam sharbat नक्की करून बघा. ह्या पद्धतीनं तुम्ही kokam sharbat नक्कीच करत असाल, पण ह्या पद्धतीनंही तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडणार. तर.